नमस्कार मैत्रिणींनो, V J Shivan Classमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला स्क्रीनवर एक कमेंट दिसत असेल तर एका ताईंची मला कमेंट आली होती की शिवण मशीन नसेल तर हाताने काहीतरी करता येईल अशा वस्तू दाखवा. तर मी आज तुम्हाला एक paypusni तयार करून दाखवणार आहे, तेही मशीनचा वापर न करता. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला हे असे जुने जुने टी शर्ट लागणार आहेत. तर हा मी टी शर्ट घेतलेला आहे आणि याच्या बघा एक एक इंचच्या ह्या अशा पट्ट्या कट करायच्या आहेत दाखवल्याप्रमाणे. ह्या पद्धतीने संपूर्ण पट्ट्या ह्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. आता ह्या डबल आहेत तर ह्या सिंगल करून घ्यायच्या आहेत. इकडूनही कट केल्या, इकडूनही कट केल्या. ह्या अशा एका याच्यात दोन पट्ट्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या अशा खेचून घ्यायच्या आहेत. खेचल्याने ह्या पट्ट्या मोठ्या होतात. टी शर्टचं कापड हे स्ट्रेचेबल असतं. तर सेम अशाच पद्धतीने एक एक इंचच्या रुंदीच्या ह्या पट्ट्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत आणि हे अशा खेचून ह्या इथे सिंगल सिंगल करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दुसरे दोन टी शर्ट मी घेतलेले आहेत, त्याच्यासुद्धा ह्या अशा पट्ट्या तयार क कट करून घेतलेल्या आहेत. ह्या अशा तीन कलरमध्ये ह्या पट्ट्या घेतलेल्या आहेत. आता प्रत्येक कलरची एक एक पट्टी घ्यायची आहे आणि तिन्ही पट्ट्या ह्या एकत्र करून खेचून घ्यायच्या आहेत. परत एकदा एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. ह्या अशा खेचल्या की ह्या थोड्याशा मोठ्या होतात. प्रत्येक पट्ट्या ह्या अशा खेचून घ्यायच्या आहेत. नंतर ह्या तिन्ही पट्ट्या एकत्र करायच्या आहेत आणि दोऱ्याच्या मदतीने इथे ह्या पट्ट्या एकत्र करून इथे दोरा इथे बांधून घ्यायचा आहे. दोरा गुंडाळून गाठ मारून घ्यायची आहे इथे दाखवल्याप्रमाणे. आता ही अशी गाठ मारून झाल्यानंतर काय करायचं आहे बघा. आता इथे मी ह्या तिन्ही पट्ट्या एकत्र करून दोऱ्याने गाठ मारून घेतलेली आहे. त्यानंतर बघा काय करायचं आहे, इथे आपल्याला सिंपल ह्या पट्ट्यांची वेणी तयार करायची आहे. आता वेणी सगळ्यांनाच तयार करता येते. केसांची आपण तीन पदरी वेणी जशी घालतो त्याप्रमाणे इथे ह्या पट्ट्याची तिन्ही पट्ट्यांची तीन पदरी वेणी तयार करून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे ही अशी वेणी तयार करून घेतल्यानंतर शेवटी काय करायचं बघा. आता अशीच एक दुसरी पट्टीसुद्धा तयार करून ठेवायची आहे, दुसरी वेणी तयार करून ठेवायची आहे आणि मग तिच्या मापाने शेवटी इथे ही वेणी पूर्ण करायची आहे. आता हे असं माप घ्यायचं आहे आणि मग इथे दोरा बांधून पॅक करून घ्यायचं आहे, वेणी सुटणार नाही म्हणून. या पद्धतीने हे असं करायचं आहे. सगळ्या पट्ट्या ह्या अशाच तयार करायच्या आहेत. परत एकदा मोजायचं आहे, दोन्ही पट्ट्या सारख्या झाल्या की नाही ते चेक करायचं आहे. जर कमी जास्त वाटल्या तर परत एकदा दोरा सोडून ॲडजस्ट करून मग परत एकदा बांधून घ्यायचा आहे तो दोरा. आता इथे थोडंसं मला कमी जास्त वाटत होतं म्हणून मी परत एकदा दोरा सोडून पुन्हा तो बांधून घेतलेला आहे आणि वेणी ही पॅक करून घेतलेली आहे. नंतर हे असं एकसारखं करायचं आहे. आता परत एकदा चेक करायचं हे दोन्ही पट्ट्या सारख्या झाल्यात की नाही. आता इथे हे बरोबर झालेलं आहे वरच्या बाजूला, खालच्या बाजूला थोडंसं कमी जास्त झा दिसत आहे. तर मी परत एकदा दोरा सोडून परत एकदा इथे दोरा बांधून घेतलेला आहे आणि पॅक करून घेतलेला आहे दोऱ्याने गाठ मारून. आणि मग ह्या दोन्ही पट्ट्या ह्या सारख्या झालेल्या आहेत. सेम ह्याच पद्धतीने उरलेल्या जेवढ्या पट्ट्या आहेत, जेवढ्या पट्ट्या आपण कट केलेल्या आहेत तिन्ही श टी शर्टच्या, त्या सगळ्या पट्ट्या अशा तयार करून घ्यायच्या आहेत. ह्या सगळ्या पट्ट्यांच्या वेण्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता बघा मी इथे ह्या सगळ्या पट्ट्या तयार करून घेतल्या आहेत. आता ह्या पट्ट्या तयार करून झाल्यानंतर कशा जोडायच्या ते बघा. अगदी सोपी पद्धत आहे, खूप जास्त वेळ लागत नाही. इथे ही एक पट्टी घेतली, दुसरी एक पट्टी घेतली. आता इथे गोदडी शिवण्यासाठी जो दोरा वापरला जातो तो दोरा घ्यायचा आहे आणि दोऱ्याला गाठ मारून नंतर इथे ह्या वेणीच्या एका फंद्यात इथे दोन तीन टाके टाकायचे आहेत ह्या दोऱ्याच्या मदतीने. हे असे हे असं केल्यानंतर काय करायचं बघा, ही जी दुसरी वेणी आहे त्याच्या एका फंद्यातून सुई ही अशी उलट करून बाहेर काढायची आहे, ही अशी. आणि ह्या पद्धतीने ह्या दोन्ही पट्ट्या ह्या अशा जोडत जायच्या आहेत, तिरकस टाके टाकत जायचे आहेत. फार वेळ लागत नाही. सुई उलट करायची आणि वेणीच्या एका फंद्यातून दुसऱ्या वेणीच्या दुसऱ्या फंद्यात टाकायची, ही अशी तिरकस हे असं शिवत जायचं आहे. आणि ह्या पद्धतीने ह्या सर्व ज्या पट्ट्या आहेत त्या जोडायच्या आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता खालच्या बाजूला अजिबात धागा दिसत नाही, वरच्या बाजूला तुम्हाला दिसेल थोडंफार, पण खालच्या बाजूलाही असे धागे दिसत नाही, टाके जे आपण टाकतोय ते. ह्या पद्धतीने ह्या पट्ट्या जोडायच्या आहेत. आणि शेवटी बघा कसं जोडायचं. आता मी संपूर्ण ही जी पट्टी आहे ती जोडून घेत आहे. सुई ही अशी उलट करायची आहे आणि मग उलट बाजूने दुसऱ्या वेणीच्या फंद्यात ही अशी दाखवल्याप्रमाणे टाकायची. ही अशी जर जात नसेल तर डायरेक्ट शिवलं तरी चालेल, सरळ बाजूने हे असं शिवून घेतलं तरी चालेल, सुईच्या सरळ बाजूने कपड्यांमधून शिवलं तरी चालेल. आता इथे जात नव्हतं म्हणून मी डायरेक्ट सुईनेच शिवून घेतलं आणि मग उलट सुई करून दुसऱ्या फंद्यात टाकली आहे. सेम असंच करायचं आहे, वेणीच्या एका फंद्यातून दुसऱ्या फंद्यात सुई ही अशी उलट करून टाकायची आहे आणि ह्या पद्धतीने ह्या पट्ट्या जोडायच्या आहेत. आता ह्या पट्ट्या मी जोडते तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आता बघा इथे हे संपूर्ण असं जोडून घेतल्यानंतर शेवटी बघा काय करायचं आहे. आता इथे बघा शेवटी ह्या कशा जोडायच्यात. आता इथे दाखवल्याप्रमाणे हे असंच करायचं आहे. सेम उलट बाजूने सुई करून एका फंद्यातून दुसऱ्या फंद्यात टाकायची आहे. त्यानंतर शेवटी जसं आपण सुरुवातीला केलं होतं त्याच पद्धतीने इथे करायचं आहे. एका पट्टीला दोन तीन टाके टाकून पॅक करून नंतर मग दुसऱ्या पट्टीला ते दुसऱ्या वेणीला जोडून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने इथे हे असं करायचं आहे. आणि इथे सुद्धा तुम्ही चेक करायचं आहे, दोन्ही पट्ट्या ह्या एकसारख्याच यायला पाहिजेत, म्हणजे ह्या ज्या वेण्या आहेत त्या दोन्ही एकसारख्या दिसायला पाहिजेत. ह्या पद्धतीने नंतर जो आपण दोरा बांधलेला असतो शेवटी तो ॲडजस्ट करायचा आहे एकसारखं करण्यासाठी. आता इथे दोन्ही ज्या वेण्या आहेत त्याच्या मिळून मी इथे दोऱ्याने पॅक करून घेतलेलं आहे, गाठ मारून घेतलेली आहे एक टाका टाकून हे असं. आणि ह्या पद्धतीने ह्या सर्व पट्ट्या जोडायच्या आहेत. आता इथे हे एकसारखं करून घ्यायचं आहे, कमी जास्त झाले झालेलं असेल तर. त्यानंतर आता ह्या अशा पट्ट्या जोडायच्या आहेत. ह्या दोन जोडल्यानंतर आता ही दुसरी पट्टीसुद्धा सेम अशीच, पण जोडताना एक लक्षात ठेवायचं, उलट सुलट बाजू चेक करायची, कारण एका बाजूला याचे धागे दिसतात, एका बाजूला दिसत नाही. तर ह्या सर्व ज्या पट्ट्या आहेत त्या तुम्हाला उलट बाजूनेच जोडायच्या आहेत. सेम असंच करायचं आहे. पहिल्या पट्टीला आपण जसं केलं, एका वेणीला एक दोन टाके टाकायचे, नंतर मग ती जी वेणी आहे, जी दुसरी पट्टी आपण जोडलेली आहे त्याच्यात एका फंद्यामध्ये सुई उलट बाजूने टाकायची आणि मग तिथून दुसऱ्या वेणीच्या एका फंद्यात ही अशी टाकायची आणि ह्या पद्धतीने ह्या सर्व ज्या पट्ट्या आहेत त्या जोडून घ्यायच्या आहेत. आता इथे मी संपूर्ण पट्ट्या ह्या अशाच जोडून घेणार आहे. अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या लाईकमुळेच हे असे नवनवीन व्हिडिओ मला बनवण्यास प्रोत्साहन मिळत असते, म्हणून प्लीज लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करायला सुद्धा विसरू नका. आता मी हे संपूर्ण जोडून घेत आहे.
जोडायलाही फार वेळ लागत नाही, कारण आपल्याला फक्त हे एका फंद्यातून दुसऱ्या फंद्यात फक्त सुई टाकायची असते उलट बाजूने, म्हणून फारसा वेळ लागत नाही आणि ह्या वेण्या तयार करायला सुद्धा वेळ लागत नाही. आता इथे सुद्धा हे चेक करत जायचं आहे, कमी जास्त झालं की त्यानुसार हे ॲडजस्ट करायचं आहे. आता वरची जी वेणी होती ती जरा मोठी झालेली होती, म्हणून मग मी काय केलं आहे ते कट केलेली आहे. आणि नंतर मग हा जो दोरा होता तो सुद्धा मी इथे नंतर नवीन बांधून घेणार आहे. खालच्या ज्या दोन पट्ट्या आहेत त्याच्या लेवलला. आता इथे बघा एवढी जास्त झालेली आहे, तर याच्या लेवलला मी परत एक दोरा बांधणार आहे आणि जो वरचा दोरा आहे तो कट करून टाकणार आहे. आता इथे मी हा दोरा बांधून घेतलेला आहे. त्यानंतर मग हा जो वरचा दोरा आहे तो कट करून घेणार आहे आणि ही जी इथेपर्यंत वेणी घातलेली होती ती सोडून घेणार आहे. आता इथे आधी दोरा दोराने पॅक करून घेतलेला आहे, नंतर मग वरचा जो दोरा आहे तो कट के-, केलेला आहे आणि हे असं मोकळं करून घेतलेलं आहे आणि परत एकदा हे एकसारखं करून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने हे, हे असं चेक करत जायचं आहे आणि जोडायचं आहे. आता मी इथे ह्या सर्व पट्ट्या जोडून घेते, त्यानंतर तुम्हाला याचा फायनल लुक दाखवते. आता बघा ह्या बऱ्याच पट्ट्या मी जोडून घेतलेल्या आहेत, नंतर इथे हे जोडून घेणार आहे आणि राहिलेल्या सुद्धा ह्या अशा जोडून घेणार आहे. याचं जोडल्यानंतर तुम्हाला आता फायनल लुक दाखवते. आता बघा इथे ह्या संपूर्ण पट्ट्या मी जोडून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता ही paypusni तयार झालेली आहे. तुम्हाला ही paypusni कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि प्लीज तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.